विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीची ओळख व्हावी, आपल्या संस्कृतीचे पुढच्या पिढीत जतन व्हावे म्हणून सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी ग्रामोन्नती मंडळाचे श्रीमती SR Kedari बालक मंदिर येथे दहीहंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. गोविंदा आला रे आला असा जयघोष करत शाळेचे विद्यार्थी मनोभावे दहीहंडीत सहभागी झाले. अनेक बालगोपाळांच्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांना पाहून गोकुळाचे दर्शन झाले. या कार्यक्रमासाठी ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला ग्रामोन्नती मंडळाचे विश्वस्त डॉक्टर विदांस, ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष प्रकाश मामा पाटे, ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष कृषीरत्न अनिल तात्या मेहेर, ग्रामोन्नती मंडळाचे कार्यवाह रवींद्र पारगावकर, बालक मंदिर शाळेचे chairman Arvind Meher, Anantrao Kulkarni English medium स्कूलचे चेअरमन डॉक्टर आनंद कुलकर्णी, तसेच शिक्षणशास्त्र महाविद्यालय समितीचे अध्यक्ष रमेश जुन्नरकर, बालक मंदिर समितीचे सदस्य शशिकांत वाजगे, बालक मंदिर समितीच्या सदस्या मोनिकाताई मेहेर, पुष्पाताई पाटे, बालक मंदिर समितीचे सदस्य देविदास भुजबळ, शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पारखे, शाळेच्या उपमुख्याध्यापिका अरुणा कानडे, ज्येष्ठ शिक्षिका रत्ना डुमरे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष सुशांत भुजबळ, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा शीतल हांडे इत्यादी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात श्रीकृष्णाच्या पूजनाने करण्यात आली. यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पारखे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. शाळेचे चेअरमन अरविंद मेहेर यांनी विद्यार्थ्यांना श्रीकृष्ण जन्माष्टमी व गोपाळ काल्याच्या शुभेच्छा दिल्या. या दहीहंडीच्या कार्यक्रमानिमित्त इयत्ता तिसरीतील कुमारी कल्याणी ज्ञानेश्वर पवार या विद्यार्थिनीने गोपाळकाला का साजरा करतात याची माहिती व महत्त्व सांगितले. तसेच इयत्ता चौथीचा विद्यार्थी अर्णव किरण लोखंडे या विद्यार्थ्याने कृष्ण जन्माष्टमीची गोष्ट सांगितली. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण व सुदामाची भेट यावर सुंदर नृत्य सादर केले. इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण जन्मावर आधारित सुंदर नृत्य सादर केले. तसेच इयत्ता चौथीतील प्रज्वल संतोष गोफणे या विद्यार्थ्यांनी श्रीकृष्णावर आधारित गेला हरी कुण्या गावा ही सुंदर गवळण सादर केली. त्यानंतर शाळेतील संगीत शिक्षक श्री राहुल दुधवडे सर यांनी आपल्या गोड आवाजात श्रीकृष्ण लीलेवर आधारित ऐसी लागी लगन हे गीत सादर करून वातावरण भक्तिमय केले. इयत्ता तिसरी व चौथीच्या बाल गोपाळांनी मानवी मनोरे रचून दहीहंडी फोडली. दहीहंडी फोडताच इतर सर्व विद्यार्थ्यांनी नृत्य करत जल्लोष साजरा केला व दहीहंडीतील खाऊचा आनंद लुटला.
विद्यार्थ्यांना दहीहंडीचा प्रसाद म्हणून पोह्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास पालकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ वासंती राजगुरू मॅडम यांनी केले व उपस्थितांचे आभार मानले. आपण पाहत आहात याच कार्यक्रमाची काही निवडक क्षणचित्रे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.